दिल्लीमध्ये महापराक्रमी आपले महादजी शिंदे हे राष्ट्रगौरव पुरस्कार मिळाला. मला शरद पवार साहेबांच्या हस्ते पुरस्कार मिळाला. त्याचबरोबर तिथं महादजी शिंदे यांचे थेट वंशज केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे होते, त्यांच्या उपस्थितीत पुरस्कार मिळाला. खरं म्हणजे एका मराठी माणसाला मराठी माणसाने पुरस्कार दिला याचा अभिमान पाहिजे. खरं म्हणजे अभिमान पाहिजे. किती जळणार, किती जळफळाट होणार तुमचा, किती शिव्या शाप देणार. तुम्ही माझी लाईन कापण्यापेक्षा तुमची लाईन वाढवा ना, तुमची लाईन वाढवा, काम करा, लोकांमध्ये जा आणि लोकांमध्ये जा. परंतु घरी बसलेल्या लोकांना लोक स्वीकारत नाहीत, हे विधानसभेच्या निवडणुकीने दाखवून दिले. आणि हा एकनाथ शिंदे ज्या खडा रहता वही से लाईन शुरू हो जाती है, आणि ती जनसेवेची लाईन असते, कामाची असते, लोकांच्या सेवेची लाईन असते, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. खरं म्हणजे मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. हे सर्वसामान्य कार्यकर्ता ते या राज्याचा मुख्यमंत्री हा इतिहास घडला आहे. यामागे बाळासाहेबांचे आशीर्वाद, दिघे साहेबांचे आशीर्वाद, आपल्या सर्व महाराष्ट्रातल्या जनतेचे आशीर्वाद, लाडक्या बहिणींचे सगळ्यांचे आशीर्वाद आहेत, कार्यकर्त्यांची मेहनत आहे. आणि म्हणून एक सर्वसामान्य कुटुंबातल्या शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो हा इतिहास देखील या राज्याने पाहिलेला आहे. आणि म्हणून हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवणारा पक्ष आहे, त्यांच्या जीवनात सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस आणणारा पक्ष आहे. आणि म्हणून मी एवढंच आपल्याला सांगतो की काही काळजी करू नका. तुम्ही कालपर्यंत, आता आजपासून तुम्हाला काही आम्हाला जसं काही पदव्या दिल्यात तशा तुम्हाला देतील, पण आ म्हणतील कचरा गेला, अमका गेला. अरे आमच्याकडे येत आहेत, त्यांचं आम्ही स्वागत करतोय, पण तुमच्याकडून का जातायत याचा तरी विचार कधी करणार की नाही? आत्मपरीक्षण करणार की नाही? आणि राहील तो काय, मग गेला तो कचरा आणि मग राहील तो. आणि म्हणून मी एक सांगतो, शोलेमधला एक डायलॉग होता, मैं अंग्रेज जमाने का जेलर हूं, असं असरानी म्हणायचा. आधे इधर जाओ आधे उधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ. पीछे बघितलं तर कुछ नहीं है. अरे कशासाठी का काय म्हणजे जे आज राज्यामध्ये सर्व लोक ज्या पद्धतीने सरकारला जे काही लँडस्लाईड मॅन्डेट या जनतेने दिलं, पूर्ण दैदिप्यमान असा विजय या ठिकाणी मिळवून दिला, याचं कारण केवळ विकासाचा अजेंडा आम्ही चालवला, विकासाचा अजेंडा चालवला. मी आजही सांगतो की विकासाचा कल्याणकारी योजना आणि लोककल्याणकारी योजना आणि विकास प्रकल्प याची सांगड आम्ही घातली. आम्ही आजही तुम्ही जेवढ्या शिव्या देताय, शिव्या शाप देताय, आरोप करताय, त्या आरोपाला आम्ही आरोपाने उत्तर देणार नाही, कामातून उत्तर देणार आणि काम करून दाखवणार. आता तर आमची जबाबदारी आणखी वाढली आणि म्हणून मी rajan salvi तुमच्यासोबत, इकडे उदय सामंत आहे, तिकडे किरण सामंत आहे, अख्खी सगळी टीम आहे. या कोकणामध्ये सगळा भगवामय कोकण झाला पाहिजे, कारण कोकणाने बाळासाहेबांवर, शिवसेनेवर प्रेम केलेलं आहे आणि म्हणून बाळासाहेबांनी देखील कोकणावर प्रेम केलेलं आहे आणि म्हणून कोकणचा राहिलेला जो काही विकास आहे तो आपल्याला करायचा आहे. आणि महायुतीला जे मिळालेले यश हे दैदिप्यमान असं यश आहे. आणि म्हणून मला वाटतं की यामध्ये सगळं आता काय त्याला म्हणतो आपण, कारवा भडताय, कारवा नहीं, मैं अकेला नहीं, मैं अकेला जा रहा था मंजिले, मगर लोग आते रहे, कारवा बनता चला. आणि तुम्हाला सांगतो, हे उदय सामंत इकडं आहेत. जेव्हा आम्ही गुवाहाटीला गेलो त्यावेळेस बघितलं, एक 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 करून पन्नास लोक या साध्या कार्यकर्त्यावर पन्नास लोकांनी विश्वास ठेवला. आमदारांनी पन्नास लोकांनी त्याची नोंद फक्त या राज्याने नाही, देशाने नाही, जगातल्या बत्तीस देशाने नोंद घेतली. Who is Eknath Shinde? कोण आहे एकनाथ शिंदे? अरे एकनाथ शिंदे कोण आहे? एकनाथ शिंदे साधा पोरगा आहे, साधा कार्यकर्ता आहे, एका शेतकऱ्याचा मुलगा आहे, पण बाळासाहेबांचा कडवट शिवसैनिक आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा शिवसैनिक आहे. आणि म्हणून मला हेही सांगायचं आहे, मला कुणी हलक्यात घेऊ नका, हलक्यात घेऊ नका. एकनाथ शिंदे जीवाला जीव देणार आहे, परंतु ज्यांनी मला ओळखलं नाही, ज्यांनी मला समजलं नाही, ते आता समजत असतील. परंतु आता एवढंच मी सांगतो, rajan salvi जास्त आज काय बोलत नाही मी, आता ते बोलल्यावर मग आमचे लोक हे आहेत सगळे बोलायला, पण एवढंच सांगतो की आपल्याला काम करायचं आहे, कोकणचा विकास करायचा आहे, कोकणामध्ये समृद्धी आणायची आहे, कोकणाचा जो जो बॅकलॉग आहे तो भरून काढायचा आहे, त्या ठिकाणचे चांगले रस्ते. आता आपण कोकणात मुंबई सिंधुदुर्ग कोकण एक्सप्रेस करतोय. आज आपण कोकणामध्ये आपला तुमच्या आपला कोस्टल हायवे करतोय. आज आपण तिथे एक वेगळं प्राधिकरण तयार केलंय, कोकण विकास प्राधिकरण. त्याच्या माध्यमातून आपल्याला काम करायचं आहे. आपण अनेक प्रकल्प तिकडे राबवतोय, अनेक प्रकल्पांना आपण मान्यता दिली. मी मुख्यमंत्री असताना, आता देखील देवेंद्रजींच्या काळात आपण कोकणामध्ये जी जी काही कामं राहिली ती देखील आपण त्यांच्या नेतृत्वाखाली एक टीम बनून काम करू. आणि म्हणून आज मी मनापासून rajan salvi यांचं अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. एक कार्यकर्ता माझ्या मनामध्ये केव्हापासून होता सोबत यायला, मी मुख्यमंत्री झालो तेव्हा मला वाटत होतं rajan salvi माझ्यासोबत आला पाहिजे, पण rajan salvi त्यावेळेस काही हुकलं चुकलं काय तर झालं, योगायोग नव्हता. आता हा तर काही लोक त्यांना आडवे आले होते, आता त्यांनी ते सगळे आडवे आलेले दूर केलेत, सगळे स्पीड ब्रेकर दूर केलेत, सगळं सगळं दूर करून त्यांनी आज खऱ्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आज खऱ्या अर्थाने मी आपल्याला सांगतो की आपल्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीत पण दोन अडीच वर्ष आपण सर्वसामान्यांचं सरकार आणलं, परंतु लोकसभेत देखील एवढ्या मोठ्या जुन्या उबाठा, म्हणजे बाळासाहेबांचा तर आपल्याबरोबर आहे पक्ष, उबाठाला पेक्षा दोन लाख मतं आपल्याला जास्त मिळाली, स्ट्राईक रेट आपला जास्त. विधानसभेत देखील ते सत्त्याण्णव लढले, वीस जिंकले. आपण ऐंशी लढलो आणि तब्बल साठ आमदार निवडून आणले, हा पण इतिहास आहे. आणि म्हणून या राज्यामध्ये शिवसेना सगळीकडे पाहिजे. लोक काय येतात, रात्री दोन वाजता रात्री दोन वाजता प्रवेश घेतला नाशिकच्या तीन नगरसेवकांनी. मी म्हणालो उद्या करूया, नाही म्हणाले आम्ही आता आलोय सगळे तयारीने, आम्हाला परत पाठवू नका. दोन वाजता, तीन वाजता, चार वाजता शिवसेनेमध्ये का लोक येत आहेत? विश्वासाने येत आहेत, एक विश्वास ठेवतायत की दिलेला शब्द पाळणारे हे लोक आहेत, काम करणारे लोक आहेत, ऐकून घेणारे लोक आहेत, लोकांमध्ये मिसळून काम करणारे आहेत. फक्त कार्यालयात बसून, ऑफिसमध्ये बसून काम होत नाही, घरी बसून काम होत नाही, Facebook लाईव्ह करून काम होत नाही, फेस टू फेस काम करावं लागतं, लोकांमध्ये जावं लागतं. मी काय कुणावर टीका करत नाही, ते खूप वेळा मी बोललोय, परंतु लोकांमध्ये जावं लागतं, लोकांना ऐकून घ्यावं लागतं, त्यांच्या समस्या सोडवाव्या लागतात. म्हणून मी सगळ्या मंत्र्यांना सांगितलंय, फील्डवर जा, लोकांमध्ये जा, त्यांची गाराणी ऐका, त्यांचे काय अडचणी आहेत ते ऐका, त्यांना मदत करा. आमदारांनी सांगितलंय, आपल्या विधानसभेमध्ये ज्याने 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 जी तुमचा विधानसभा मतदारसंघ आहे, सगळ्यांना भेटा, त्यांच्याशी बोला, त्यांना त्यांचं काय ते ऐकून घ्या. आणि खऱ्या अर्थाने आज आपण किती कामं केली याचा पाढा वाचायला आपल्याकडे वेळ नाही. आणि म्हणूनच लँडस्लाईड मॅन्डेट या महाराष्ट्रातल्या जनतेने दिलं. आणि म्हणून लाडकी बहीण योजना, पत्रकार तुम्हाला सांगून ठेवतो मी, लाडकी बहीण योजना असेल किंवा ज्या ज्या योजना आम्ही सुरू केल्या, कुठली योजना बंद होणार नाही याची देखील नोंद आपण सगळ्यांनी घ्या. आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा मनापासून rajan salvi आणि त्यांचे सर्व कुटुंबीय, त्यांचे सर्व पदाधिकारी, सर्व त्यांचे सहकारी यांचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.